नमस्कार मित्रांनो, विवाहामध्ये अडथळे येणे ही अनेकांची मोठी समस्या आजकाल सर्वच ठिकाणी पाहायला मिळते. अनेक प्रयत्न करूनसुद्धा अनेकांचे विवाह काही केल्या जुळत नाहीत. याला सामाजिक, आर्थिक किंवा इतरही कारणे असू शकतात, परंतु आपल्या कुंडलीमध्ये ग्रहांची योग्य साथ नसणे हे सुद्धा अनेक वेळा कारण असू शकते. यासाठीच आज मी तुम्हाला विवाह लवकर होण्यासाठी अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. हे सर्व उपाय सरस आहेत, त्यासाठी प्रत्येक उपाय महत्त्वाचा आहे. कोणी सांगावे यातील एखादा उपाय केल्याने तुमचे लग्न झटक्यात देखील होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊ हे प्रभावी उपाय. त्यासाठी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एकही उपाय चुकवू नका. अनेकदा उपवर मुलांचे मुलींचे विवाह व्हावे म्हणून काही उपाय सांगा अशी विचारणा होते. जेव्हा पत्रिकेत विवाह होण्याच्या दृष्टीने गंभीर दोष नसतात तेव्हा अपेक्षित काळी विवाह होण्यासाठी काही साधे साधे उपाय केल्याने आपल्याला त्याचे चांगले फळ मिळू शकते. यातील काही साधे उपाय मी अनेकांना सांगून त्यांचा फायदा झाल्याचा मला आजपर्यंत अनुभव आलेला आहे. त्यातील उपाय क्रमांक 1, उपवर मुलीला किंवा मुलाला श्रीकृष्णाच्या मूर्तीची, म्हणजेच आपण देवघरातला बाळकृष्ण म्हणतो अशा मूर्तीची विशेष पूजा दर बुधवारी करायला सांगावी. देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती उपलब्ध नसल्यास किंवा मुलगा मुलगी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी असल्यास एखाद्या फोटोची स्थापना बुधवारी करून त्यास दर बुधवारी तुळस वाहून पूजा करण्यास सांगावी. दर बुधवारी कृष्णाला उपवर मुलामुलींनी हळद कुंकू व तुळस वाहून मनासारखा पती किंवा पत्नी लवकर मिळावी ही इच्छा श्रीकृष्ण पूजेच्या नंतर मनापासून बोलावी. असे केल्याने विवाह ठरण्याच्या मार्गातील अडथळे दूर होऊन विवाह लवकर साध्य होतो. त्यानंतर मित्रांनो, उपाय क्रमांक 2. हा उपाय उपवर मुलामुलींच्या मात्या पित्याने उपवर मुलामुलीला सोबत घेऊन करायचा आहे. अनेक वर्षे कुलदैवताचे दर्शन झाले नसल्यास उपवर मुलामुलीसोबत कुलदैवताचे दर्शन करावे व कुलदैवताची पूजा करावी. दरवर्षी नियमित कुलदैवताचे दर्शन घेणाऱ्या पालकांनी ज्या मुलाचे किंवा मुलीचा विवाह लवकर व्हावा असे वाटते तिच्या समवेत दर्शन घ्यावे आणि पूजा करावी. कुलदैवताची वार्षिक पूजा संपल्यावर एक नारळ कुलदैवताला वाहून हा नारळ फोडायचा नाही. यावर्षी मुलाचा किंवा मुलीचा विवाह लवकर व्हावा, उत्तम पती किंवा पत्नी मिळावी असे साकडे आपल्या कुलदेवतेला घालावे. असे घडल्यावर जावई सुनेसह पुन्हा दर्शनाला येऊ असा संकल्प करून आल्यास अनेकदा त्वरित विवाह घडतो असा माझा स्वतःचा अनुभव आहे. विवाह घडून आल्यावर मात्र सून, मुलगा किंवा मुलगी व जावई यांच्या समवेत कुलदैवताचे पुन्हा लवकर दर्शन घेण्यास मात्र अजिबात विसरू नये. यानंतरचा उपाय क्रमांक 3. देवघरामध्ये अनेकदा मृत माता-पिता यांचे टाक किंवा फोटो बनवून ठेवले जातात. ही जागा यासाठी अजिबात योग्य नाही. असे केल्याने देवपूजेचे अपेक्षित फळ मिळत नाही. असे टाक किंवा जुने फोटो शास्त्रानुसार नदीमध्ये विसर्जन करावेत. फोटो शक्यतो असूच नयेत, पण तशी भावना असल्यास देवघरापासून दूर वेगळ्या खोलीमध्ये त्यांची स्थापना करावी. घरातल्या देवपूजेचे अपेक्षित फळ मिळाल्याने सुद्धा विवाहाच्या मार्गातील अडथळे दूर होऊ शकतात.
आणि यानंतर उपाय क्रमांक 4. उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे, भावंडांचे विवाह संपन्न होतात. मंगलाष्टके संपून वधूवर जेव्हा एकमेकास हार घालतात तेव्हा उपवर मुलीच्या डोक्यावर हात ठेवण्यास नववधू किंवा नववरास आधीच सांगून ठेवावे. यामुळे पुढील विवाह विधी लांबू नयेत यासाठी उपवर मुलीने किंवा मुलाने विवाह वेदीवर थांबून तो सर्व विवाह सोहळा आत्मीयतेने पाहावा. आपल्या मित्रास किंवा मैत्रिणीस किंवा जवळच्या भावंडास ज्यांचे लग्न नुकतेच झाले आहे डोक्यावर हात ठेवून माझ्यासारखा विवाह त्वरित व्हावा असे मनातल्या मनात म्हणायला सांगावे. हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या विवाहाच्या मार्गामधील अडथळे दूर होतात. यानंतर आपण पाहणार आहोत उपाय क्रमांक 5. अनेकदा असे होते की आमचा यावर विश्वास नाही असे सांगून श्राद्ध किंवा श्राद्ध पक्ष विधी करणे टाळले जातात. अनेक ज्योतिषांनी सांगितलेल्या तारखा टळल्या असतील आणि आपले ज्योतिषी पत्रिकेत दोष नाही असे सांगत असतील व उपवर मुलामुलीचे आईवडील श्राद्धाचे अधिकारी असताना सुद्धा श्राद्ध टळले असेल तर सुरुवातीस त्रिपिंडी श्राद्ध करावे. केल्याने सुद्धा विवाह लवकर होतो असा अनुभव आल्यास मात्र श्राद्ध पक्ष यांचा लोप करू नये. श्राद्ध किंवा श्राद्ध विधी लोप पावल्याने कुटुंबात पितरांचे शुभ आशीर्वाद मिळण्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. आणि यानंतर आपण पाहणार आहोत उपाय क्रमांक 6. अनेकदा उपवर मुलाची किंवा मुलीची जनन शांती राहून गेलेली असते किंवा विधिवत पूर्ण झालेली नसते. अग्निभूमीवर नसता केलेली जनशांती फलदायी होत नाही. प्रत्यक्ष गायीच्या ऐवजी चांदीची गाय वापरून अनेक पुरोहित पूजा पूर्ण करतात. असे केल्याने सुद्धा जननशांती हा विधी संपूर्ण होत नाही. अशा वेळी ते नक्षत्रभूमीवर असताना वशिंडवाल्या देशी गाईला गूळ आणि गहू उपवर मुलाच्या किंवा मुलीच्या हाताने खायला द्यावे.
हे करताना गायीच्या जिभेचा स्पर्श हाताला होईल याची खात्री होईपर्यंत गाईला गहू आणि गूळ हातात धरून देत राहावे. हे सर्व रस्त्यावरच्या मोकाट गाईला देऊन करू नये. गाय अनेकदा गुळाच्या वासाने वेगाने पुढे येते. गाय बांधलेली नसल्यास गायीच्या शिंगाने उपवर मुलामुलीला इजा होण्याची शक्यता असते. म्हणून या विधीमध्ये असे न करता यासाठी गोशाळेतल्या किंवा गोठ्यामध्ये व्यवस्थित बांधलेल्या गाईला गूळ आणि गहू द्यावेत. याहून अधिक उत्तम उपायसुद्धा आहे, जो साधा आणि सोपा नाही. यापैकी शारदीय नवरात्र.